भोकर येथे धम्म संस्कार महिला उपासिका शिबिर संपन्न. भारतीय बौद्ध महासभा तालुका महिला शाखा भोकर आयोजित धम्म संस्कार महिला उपासिका शिबिराचा सांगता समारोप तक्षशिला बुद्ध विहार पंचशील नगर येथे करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे ऑडिटर तथा केंद्रीय शिक्षक आदरणीय डॉक्टर युवराज मोरे सर तसेच आदरणीय जिल्हा सरचिटणीस रविकिरण जोंधळे सर, महिला विभाग जिल्हा सरचिटणीस आदरणीय ज्योतिताई कुंटे, जिल्हा संस्कार उपाध्यक्षा आदरणीय विजयमालाताई नरवाडे हे या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्रयागबाई हणमंते ह्या होत्या. आदरणीय संस्कार विभाग प्रमुख येरेकर सर, आदरणीय शहाणे सर हे सुद्धा या प्रसंगी उपस्थित होते. त्यांनी सु खूप सुंदर प्रकारे सूत्रसंचालन केले व कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून केंद्रीय शिक्षिका तथा भारतीय बौद्ध महासभा महिला विभाग जिल्हाध्यक्षा आदरणीय अनिताताई खंदारे या होत्या. त्यांनी अतिशय सुंदर प्रकारे विषय समजून सांगला, वेगवेगळ्या उदाहरणे देऊन धम्म समजावून सांगितला. यावेळेस भारतीय बौद्ध महासभेचे सर्वच सन्माननीय पदाधिकारी, उपासक उपासिका, बालक बालिका खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते.